मांडवाच्या गाबाई दारी खिडकी उघडी राहू द्या अन हार बाई लेल्याली व लेल्याली पाहू द्या. ही गणे नंती मैना माझी, नेनंती मैना माझी, अन हार बाई लेल्याली व लेल्याली पाहू द्या.
हार
वाफळे गावची बाई वाटा टाक्या लावून कोरी येली आणि मोर बाई मोत्याला व मोत्याला जोडी येली.
रे बाई मोत्याला जोडी.
मोर मोत्याला जोडी येली, मोत्याला जोडी येली अन मोर बाई मोत्याला व मोत्याला जोडी येली.
गाणं नाही त्यानं म्हणते ती लग्न आहे ते का नाही.
वर माई गावर बापा दोन्ही अवतार देवायचा. वर माई गावर बापा दोन्ही अवतार देवायचा. अन आधी बाई आयर व आयर भावायचा. हौशा माझ्या त्या बंधवाचा, माझ्या त्या बंधवाचा, नादी बाई आयर व आयर भावायचा.
शानाय लावायचं असतं. इकडे बसा तुम्ही. ते तिथं हे जेंजुरीत आणायला लावायचं असतं, तास दोन तास लावायचं असतं. लाईट येत लाईट कवा सध्याच्या सातला येते सहा.
वर माईला ना बाई चुडा नको बारू येवा काच, अन तीज बाई येऊ देव येऊ दे भाऊ बाच.
नाही येत, तिकडच आहे त्या वांगड तो का त्या ठिक्यात आहे ते तिकडं हाय तर खाली ते एखादं आत पिशवी.
बहिणा बाईला सांग येते, बाईला सांग येते, अन तुझ बाई येऊ दे ग येऊ दे भाऊ बाच.
माझ्या गळ्याला लई ताण पडतोय.
बाई पातळा घेत याला
ह्या हा चुकलंय खाली आई.
तुम्ही नेलेल्या ठुलेल्या काय केलं मग?
हाय वारीला बाई खडी, अन नाही बाई नेसत व नेसत घाला घडी.
कवा मी तुम्हाला सगळ्यात मोठी होत ती दिलत तुमच्याकडे पुटा ठेवा म्हणून.
नाही नेसत घाला घडी, नेसत घाला घडी, अन नाही बाई नेसत व नेसत घाला घडी.
ए मला भर आधी.
भाऊजाला कसं हसू येतंय घाला घडी बांधल्यावर.
खुदू खुदू येतंय हसू.
हसली तर भाऊजाई मत करते आम्हाला, आमची भाऊजाई लय करते आहे.
तिला तिच्याकडं घालून.
स्वभाव लय चांगला आहे.
मग दोन कासरा आजच्यावर तांबे घेऊन येते पाण्याचा.
बरं ह्यात होतंय तसंच.
बंद कर की.
तळा घेता याला सोलापुरात पडला तोटा, आणि एका बाई तासात व तासात मुंबई गाठा. एका तासात मुंबई गाठा, तासात मुंबई गाठा, आणि एका बाई तासात व तासात मुंबई गाठा.
ही शब्द परत म्हण.
<laughs>
ते आताच म्हणलं परत म्हण.
डबल डबल सोलापूरला पडला तोटा.
ही किती नाही घ्यायचं का?
बाई पातळा घेता याला सोलापुरात पडला तोटा, आणि एका बाई तासात व तासात मुंबई गाठा.
हे असलं तर नव्हतं ह्याच्यात आहे तुझ्या तुला हे तर काय
हौशा बंधूला बोला येते, बंधूला बोला येते, आणि एका बाई तासात व तासात मुंबई गाठा.
हो, हे बघा.
बाई पातळा घेता याला वरी काढली राम सीता. बाई पातळा घेता याला वरी काढली राम सीता, अन चाट्या बाई संगट व संगट लोभ होता.
तीच मोठा दिसतोय का नाही? ए पोरा तू मोठा ये
हौशा माझ्या त्या बंधवाचा, माझ्या त्या बंधवाचा, अन चाट्या बाई संगट व संगट लोभ होता.
Bye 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 bye.
घाम फुटत होता का शरीराला काहीच नेट नाही गेली.
बस बाय आता.
मला बांगड्या घालताना हं जरा नेट लागू
पण तिला कसा घाम फुटला होता?
आंबा
दे,
बरं, तिला नेट लागायचं परत.
सोडून वाव येरी, अन लई बाई गोताची व गोताची नव येरी.
जरा दबक्या
ही ग नेनंती मैना माझी, नेनंती मैना माझी, अन लई बाई गोताची व गोताची नव येरी.
ते बघा सोडून बसते नाही. मग घ्या की. मी घालतो ते काढून नुसते बा बांगडे बांगडे लावा.
बाई वराडा उतराला आंबा सोडून पिंपरी खाली, अन नवरा बाई मोत्याच्या व मोत्याच्या छत्री खाली.
कुठले बरं राहू दे.
तवा नेनंता रागू माझा, नेनंता रागू माझा, अन नवरा बाई मोत्याच्या व मोत्याच्या छत्री खाली. लग्नाची वा लग्नाची टी एवढी बंधूला द्यावी आधी, अन लागल बाई पातवीव पातवेळाच्या
इधर
सहा झाल्या, वर दोन लावल्या.
नादी.
अरे अजून घर
हा.
लागल पातवेळाच्या नादी, पातवेळाच्या नादी, अन लागल बाई पातवीव पातवेळाच्या नादी.
दगडी दगडी घालून वारीतला काढ.
लग्नाची वा लग्नाची ती बामण वाचितो गडबड, आणि मामा बाई नदीच्या व नदीच्या पलीकड. मामा नदीच्या पलीकड, नदीच्या पलीकड, आणि मामा बाई नदीच्या व नदीच्या पलीकड.